नमस्कार. आदरणीय उपाध्यक्ष श्री संजीव जयस्वाल साहेब यांच्या मार्गदर्शनामुळे आज म्हाडाने Magic Deal Health for All Private Limited यांच्याबरोबर एक सामंजस्य करार केलेला आहे आणि ह्यात आपण 33 ठिकाणी आज 400 स्क्वेअर फूटची जागा आपण यांना देऊ केलेली आहे आणि ते तिथं वन रुपी क्लिनिक नावाने दवाखाना सुरू करणार आहेत. हा दवाखाना म्हाडा लेआउटमधल्या सर्व रहिवाशांसाठी उपलब्ध असणार आहे. अत्यंत माफक दरात इथं वैद्यकीय सेवा पुरवण्यात येणार आहे. माझी म्हाडातर्फे आपल्या सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा. नमस्कार.
नमस्कार. आज आपल्या सर्वांना कळण्यास अत्यंत आनंद होतो आहे की म्हाडातर्फे Magic Deal Health for All Private Limited यांच्यासोबत आज एक MoU करण्यात आला. त्या MoU अन्वये म्हाडाच्या 114 लेआउटपैकी 34 ठिकाणी यांना आम्ही 400 स्क्वेअर फीटची जागा उपलब्ध करून दिलेली आहे. तेथे ते सर्वांसाठी एक आपला दवाखाना म्हणून जिथे अत्यंत माफक दरात सर्व उपचार तसेच इतरसुद्धा सर्व परीक्षण करून मिळतील हे तिथे सुरू करणार आहे. आणि या ठिकाणी गरीबातल्या गरीब लोकांना आणि सामान्य जनांना अत्यंत माफक दरात सर्व प्रकारचे औषधे तसेच मेडिकल सुविधा, वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देणार आहे, ज्याची किंमत अत्यंत माफक आहे. तसेच इतर सुद्धा ज्या टेस्ट होतात, पॅथॉलॉजिकल टेस्ट, त्या तिथे फारच कमी दरात किंवा माफक दरात करून मिळणार आहे आणि तो सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी म्हाडातर्फे मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो आहे. नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल भीमराव घुले, संचालक वन रुपी क्लिनिक. आज मला सर्वांना कळवण्यास अत्यंत आनंद होत आहे की आज महाराष्ट्रातील सर्वात मोठी गृहनिर्माण शासकीय संस्था म्हाडातर्फे आम्हाला 34 ठिकाणी वन रुपी क्लिनिक सुरू करण्यासाठी MOU आज साईन झालेली आहे आणि तशी मान्यता मिळाली आहे. आजच्या उपक्रमासाठी मी सर्वात प्रथम आभार मानतो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच आपले सर्वांचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथभाई शिंदे साहेब, तसेच आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री श्री अजित पवार साहेब, त्यासोबतच म्हाडाचे उपाध्यक्ष आणि CEO Shri Sanjeev Jaiswal साहेब, मुंबई मंडळाचे अध्यक्ष श्री मिलिंद बोरीकर साहेब, श्री मिलिंद शंभरकर साहेब, तसेच म्हाडाचे सह उपाध्यक्ष मॅडम श्रीमती वंदना सूर्यवंशी मॅडम या सर्वांचे मी आभार मानतो. मला सांगण्यास आनंद होत आहे, वन रुपी क्लिनिकमध्ये अत्यंत स्वस्त दरात तुम्हाला सर्व प्रकारच्या चाचण्या, जसे कन्सल्टेशन 1 रुपये आहे, रक्त चाचणी 10 रुपये आहे, त्याचप्रमाणे ECG 100 रुपये आहे. सोबतच जास्तीत जास्त गरजू रुग्णांपर्यंत ही सुविधा पोहोचण्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करावेत आणि या सेवेचा आपण लाभ घ्या. स्वस्थ राहा, निरोगी राहा. आम्ही सदैव तुमच्यासोबत तुमच्या सेवेत येत आहोत. धन्यवाद.